साहेब, मी पाच एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव साली पहिला शेतकरी कामगार पक्षामध्ये विद्यार्थी कॉलेज विद्यार्थी दशेनंतर कॉलेज संपल्यानंतर मी शेतकरी कामगार पक्षाचं काम करायला लागलो. या शहरामध्ये फक्त पाच लोक होते कार्यकर्ते. मी आणि माझा एक मित्र कॉलेजचा सुबोध विरकुड म्हणून, आम्ही असे दोघं त्यामध्ये ऍड झालो. असं करत असताना पाच नगरसेवकांपर्यंत पोहोचलो. रायगड जिल्हा मुरुड तालुक्याची माझ्यावर जबाबदारी दिली. मी एकवीस वर्ष तालुका अध्यक्ष म्हणून, तालुका चिटणीस म्हणून काम केलं आणि मुरुड तालुक्यातील पंच्याऐंशीच्या पंच्याऐंशी गावा गाव आणि वाड्यांमध्ये शेतकरी कामगार पक्ष पोहोचवण्याचं काम मी केलं. हे करत असताना अनेक अडचणी आल्या. पहिलीच अडचण आमची अशी असायची की साहेबांचा अतिशय मोठा विकास कामांचा झंझावात. माझ्यासमोर अतिकबाई आहेत, मंगेशभाई होते, असे पंधरा लोक साहेबांचे एक रेडी की जे संघर्ष त्या पंधरा लोकांसमोर मी एकटा करत होतो शहरामध्ये. आणि अशामध्ये आम्ही नगरपालिकेमध्ये प्रवेश केला. बरीच आव्हानं पेलली, पण हे करत असताना शेतकरी कामगार पक्षाचा जिद्दीने काम केला, त्याचप्रमाणे निष्ठेने काम केला. प्रत्येक कार्यकर्त्याबरोबर घरचे संबंध झाले, कुटुंबासारखे आम्ही एकत्र राहिलो. आज आम्हाला खऱ्या अर्थाने साहेब, जसं अजित बोलला तसं की दुःखही होत आहे आणि आनंदही होत आहे की आज तुमच्या प्रवाहामध्ये आम्ही येतोय. आणि हे काम करत असताना कशी एकतीस वर्ष पूर्ण पाच तारखेला होतील, थोडेच दिवस बाकी आहेत, पण एकतीस वर्ष पूर्ण व्हायच्या आतच मी आपणाबरोबर आलो. आणि हे काम करत असताना शेतकरी कामगार पक्षाच्या मीनाक्षीताई असतील, जयंतभाई असतील किंवा पंडित शेठ, पप्पू शेठ असतील, अगदी मी सांगेन सवाई असेल, तर हे सगळी मंडळी आमच्या कुटुंबासारखी होती. आम्हाला कुटुंबासारखा त्यांनी जपला. ताई पण काही काळापूर्वीच, एक दोन अडीच वर्षापूर्वी एक तरुण नेतृत्व आमच्या चित्रलेखा मॅडमच्या नावाने मुरुडमध्ये पुन्हा कार्यरत झाल्या, कॉर्पोरेट काम करणाऱ्या आणि अतिशय हुशार असं नेतृत्व आहे. पण हे करत असताना त्यांनी आमच्या पक्षातील काही दोन तीन वरि-, वरिष्ठ कार्यकर्ते आणि त्यांनी नवीन केलेले चार पाच कार्यकर्ते असे घेऊनच काम करायची सुरुवात केली. गेली दोन वर्ष आम्हाला खूप त्या गोष्टीचा त्रास झाला, कारण आम्ही एक कुटुंबासारखे राहत होतो. सर्वांना माहिती आहे की शेतकरी कामगार बोलला पक्ष बोलला की आम्ही एक हाकेमध्ये एका मेसेजमध्ये असंख्य कार्यकर्ते इथे जमा होतात. साहेब, मी तुम्हाला ग्वाही देईन की ज्याप्रमाणे आम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये निष्ठेने काम केला त्याप्रमाणेच तुमच्याकडे काम करू. आमच्याबरोबर असं घडलं म्हणून आम्हाला पक्ष सोडावा लागला, असं काही जरी असलं तरी पण आम्ही जिद्दीने काम करतो. पक्ष आदेश कधीच मोडला नाही. एक वेळ आम्हाला गीते साहेबांना मतदान करायला सांगितलं, आम्ही तेवढीच मतं दिली. पुन्हा तटकरे साहेबांना मतदान करायला सांगितलं, आम्ही तेवढीच मतं दिली. त्या मतामध्ये कधीच पेटीमध्ये फरक पडला नाही. मला आजही अठ्ठावन्नच्या अठ्ठावन्न बूथच्या आकडेवारी पाठ असते, सगळे अठ्ठावन्न बूथ मला पाठ असतात. मतदान एकूण मतदान किती आहे, राष्ट्रवादीचा किती आहे, शेकापचा किती आहे, सगळ्या पक्षांचे मतदान जवळजवळ माझं पाठ असतं, मला पुस्तक काढायला लागत नाही. पण हे सगळं असताना देखील आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर, मग बाबू नागावकर असेल, बाबू कांबळे असेल, हे चांगले कार्यकर्ते आहेत. बाबू नागावकर तर सभापती झाले, आजही त्यांची पक्षासाठी एवढी धडपड होती, पण आम्हाला पक्ष सोडावा लागला. साहेब, मी नक्कीच सांगेन की ही सगळी मंडळी की आज आम्ही साहेब सगळ्या मंडळींनी त्याग केलाय. कोण बँकेवरती डायरेक्टर होते, अजित कासार स्वतः आता नवनिर्वाचित डीसीसी बँकेवर डायरेक्टर, माझी बहीण प्रीता चौलकर नवनिर्वाचित डीसीसी बँकेवर डायरेक्टर, मी अलिबाग अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेवर डायरेक्टर, अनेक संस्थांवर आम्ही सदस्य, चेअरमन, त्या सगळं आम्ही राजीनामे देऊन आज आपल्याकडे आलेलो आहोत. हा सांगणार साहेब, आगरदांड्यामध्ये प्रोजेक्ट होत आहे. आगरदांड्याच्या प्रोजेक्टमध्ये बऱ्याच एक एमओई पण केली गेली, पण साहेब आमची मंडळी सगळी उपेक्षित आहे. तर त्या एमओईचं पण साहेब आपण एक हे करा, मिटिंग घेऊन त्यांच्याबरोबर हे कराल अशी अपेक्षा बाळगतो. अनेक गोष्टी समोर आहेत. आगरदांड्यानंतर आता इथे साळाव तळेकरमध्ये एक पार्क येतोय, ड्रग पार्क. साहेब तुम्ही आमच्याकडे लक्ष ठेवा. या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही आम्हाला तुम्ही जशी साथ द्याल त्याप्रमाणे काम नक्कीच होईल. आम्ही तर आजपासूनच कामाला लागलो. आज आम्ही मानस केला होता की जास्तीत जास्त लोक अजूनही इथं प्रचंड संख्येने हजर असतील, पण दोन तीन दिवस माझ्यावरही खूप प्रेशर होतं, खूप म्हणजे खूप प्रेशर होतं. साक्षीदार आमचे संजय करडे आहेत, ते मला भेटले, बोलले परवा, मला तर सांगवते घरी पण थांबू नका, पण मी बाबा त्यातला माणूस नाही आहे. मी सामोरी जातो सगळ्याला, जे काय असेल त्याला समोर उत्तर द्यायचा. समोर कुठली घटना असू द्या तिथे समोर जाण्याची ताकद आपल्यामध्ये आहे, ती साहेब नक्कीच आमच्यामध्ये निर्माण केली गेली, तीच ताकद आयुष्यभर राहो. आणि मी आपल्या सर्वांना सांगेन की या जुना नवा असा भेदभाव अजिबात होता कामा नये. साहेब राहिलेल्यांपैकी सुद्धा पन्नास टक्के लोक परवा मीटिंगमध्ये होते. माझे काही कार्यकर्ते जिव्हाळ्याचे आहेत, पण काही अडचणीस तो येऊ शकत नाहीत.
ते परवा मिटिंग झाली, आम्हाला काही बोललं गेलं, कोणी सांगितलं गद्दार आहेत, कोणी सांगितलं हैवान झाले, तरी ते मान्य करू, कारण आम्हाला विकास कामं पाहिजे. साहेब, विकासाची गंगा तुम्ही पुन्हा तुमच्या रूपाने मुरुडमध्ये येऊ द्या. अनिकेत दादा आणि ताईंना माझं सांगण्या, ताई आल्या नाहीत साहेब, आपली भेट राहिली ताईंची आणि अनिकेत दादांची. पण अनिकेत दादा आणि साहेबांना मी ताईंना सांगेन की ताई तुम्ही, ताई आणि दादा तुम्ही आमच्याकडे मुरुड तालुक्याकडे बघा, साहेब दिल्लीमध्ये असतात, मी कधी पण फोन करतो कामासाठी, त्याचा प्रत्यय तुम्हाला आज सकाळी आला. मी अजून तुमच्यात हजर झालो नाही आणि मी सकाळ सकाळी आज फोन लावला एका केसमध्ये. मला पण वाईट वाटलं, मला आज संध्याकाळी हजर व्हायचं आहे, पण तिकडले दोर कापलेले होते, इकडे जॉईंट व्हायचे होते, तरी पण फोन लावला. मी म्हटलं चला, हसमुखला बोला मला फोन नंबर दे, मी फोन लावला. मी आपल्याला साहेब सांगेन की मुरुड तालुक्यातल्या प्रत्येक गावात पुन्हा एकदा मेहनत करून राष्ट्रवादी रुजवेन, एवढं मी तुम्हाला या क्षणाला ग्वाही देतो. आम्ही हे काम करत असताना साहेब आम्हाला ज्या ज्या अडचणी येतील त्यावेळेला आमच्या पाठीवर तुमचा खंबीरपणे हात आम्हाला पाहिजे. माझे कार्यकर्ते सगळे कुठल्याही क्षणाला येतात, मी रात्री दोन वाजता फोन केला तरी हजर असतात, कुठेही जायचं असेल काही असेल तर ते माझ्या सोबत असतात साहेब. अजित सारखा कार्यकर्ता एक तयार झाला, अजून एक आमचा कार्यकर्ता होता चांगला जाधव म्हणून, तो याच्यामध्ये कोविडमध्ये गेला, कारण मला त्याचे आज स्मरण करायला पाहिजे, कारण तो माझा एकदम राईट हँड होता. सगळं काम प्रशासकीय आम्ही आमचं काम तर सगळं तो एकटा बघायचा. आम्हाला कधी कुठली गोष्ट असेल प्रशासनातली तर अर्ज लिहिण्यापासून ते परमिशन आणण्यापासून, जसं आता विजय पैर इकडे आहेत त्यामुळे मला त्याची भीती वाटत नाही, काय इथेही काम चांगलं होईल, सगळी मंडळी आम्ही एकत्र राहू साहेब. आणि माझं मागणं आहे की मुरुड तालुक्यातली बरीचशी विकास कामांना आम्ही शब्द दिलेले आहेत, आता ती कामं आमच्याकडून होणार नाहीत, आम्ही शब्द दिलेले आहेत. त्याच्यापेक्षाही आज इथं आलेले काही लोक आहेत, म्हणजे एका गावातले समाज मंदिर बांधून पण झालेलं आहे साहेब, पण आता आम्हाला ती वर्क ऑर्डर पण मिळणार नाही. मी हा तर सगळ्या साहेब तुम्ही लक्ष द्या आणि आम्हाला सगळ्यांना पुढे घेऊन चला. आमच्या कार्यकर्ते, माझी नव्हे तर माझ्या कार्यकर्त्यांची कुठली उपेक्षा होऊ नये एवढीच या क्षणाला मागणी मी करतो.